मला असं वाटतं की आज देशातला सर्वसामान्य माणूस हा आनंदी आहे, समाधानी आहे. तुम्ही बघा, नुसतं पुण्याचं उदाहरण घ्या. पुण्यात, फक्त पुण्यामध्ये मोदीजींच्या सरकारने केलेल्या अनेक ज्या योजना आहेत सर्वसामान्य माणसाच्या, केवळ पुण्यामध्ये 2.5 लाख त्याचे लाभार्थी आहेत. 2.5 लाख संख्या लक्षात घ्या, म्हणजे देशभरात करोडो लोकांना, कुणाला जनधन योजनेचा लाभ मिळाला, कुणाला उज्ज्वला गॅसचा लाभ मिळाला, कुणाला प्रधानमंत्री आवास योजनेचं घर मिळालं. इतक्या योजना या देशामध्ये सर्वसामान्य माणसासाठी मिळाल्या, त्याचा लाभ आज मिळतोय. काँग्रेसच्या काळामध्ये, म्हणजे काँग्रेसचे प्रधानमंत्री त्यावेळेला म्हणायचे की 1 रुपया जर आम्ही केंद्रातनं दिला तर तो सर्वसामान्य माणसापर्यंत त्याच्यातले केवळ 15 पैसे जायचे. आज या देशातला सर्वसामान्य माणूस हा आनंदी आहे का आता 1 रुपया त्याचा थेट अकाउंटमध्ये आज जमा होतोय. आणि म्हणून मला असं वाटतं, लाभार्थी नावाचा जो काही एक या देशातला नवीन वर्ग तयार झाला तो मोदीजींसोबत आहे. मोदीजींनी ज्या निर्माण केलेल्या या योजना आहेत त्याचा लाभ त्याला थेट झालेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अशी कुठलीही परिस्थिती देशामध्ये नाही. पुन्हा एकदा मोदीजी प्रधानमंत्री होतील.